नमो बुद्धाय, जय भीम. संपूर्ण विश्वाला ज्यांनी सुखशांती आणि दुःखमुक्तीचा मार्ग दिला असे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध ह्यांच्या चरणी त्रिवार वंदन करते. त्याचबरोबर ज्यांच्यामुळे आज आम्ही ह्या समाजामध्ये मानवर करून जगत आहोत असे संविधानाचे शिल्पकार, युगपुरुष, युग प्रवर्तक, भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांच्या चरणी सुद्धा त्रिवार वंदन करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत राजा प्रसेनजित आणि मृत्यूचा सत्य. मृत्यूचं सत्य काय आहे आणि राजा प्रसेनजित भगवान बुद्धांची अनमोल शिकवण. भगवान बुद्ध राजा प्रसेनजिताला एक अतिशय अनमोल शिकवण देतात, ते आपण आजच्या ह्या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. आपण सगळ्यांनीच आपल्या आयुष्यात अशा व्यक्तींना गमावलेलं आहे ज्या आपल्या मनाच्या अगदी जवळच्या असतात, आपल्या मनाच्या अगदी जवळच्या असतात, ज्यांच्यावर आपण प्रेम करतो, अशा व्यक्तीला आपण सगळ्यांनी गमावलेलं आहे. अशा वेळी मनात खूप प्रश्न निर्माण होतात. जेव्हा आपण अशा व्यक्तीला गमावतो तेव्हा आपल्या मनामध्ये खूप प्रश्न निर्माण होतात. का गेलं त्या माणसाला, माझं काय चुकलं होतं, का मृत्यू आला आणि माझ्या इतकं त्यांच्यावर प्रेम असूनही मी त्यांना का वाचवू शकलो नाही, त्यांच्यावर मी इतकं प्रेम करून सुद्धा मी त्यांना का बरं वाचवू शकलो नाही. अशा प्रकारे आपल्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न येतात. आपल्या जवळचं माणूस मरण पावला, आपले आई वडील, भाऊ बहीण, मित्र मैत्रीण, नातेवाईक, तर अशा प्रकारे खूप सारे प्रश्न आपल्या मनामध्ये येतात आणि आपण खूप दुःखी होतो. याच अशा एका भावनाविवश क्षणी एक महान राजा कौशल देशाचे प्रसेनजित, राजा प्रसेनजित होते कौशल देशाचे. तर अशाच एका भावनाविवश क्षणी एका दुपारी अचानक बुद्धांच्या आश्रमात आले. बुद्धांना भेटण्यासाठी बुद्धांच्या विहारात, बुद्ध जिथं विहार करत होते तिथे ते गेले. भगवान बुद्धांनी त्यांना पाहिलं आणि सौम्य स्वरामध्ये विचारलं, महाराज आज तुम्ही इतके व्याकुळ का आहात? राजा वाकतो आणि राजाचे डोळे जे आहेत ते ओलावलेले असतात. राजा म्हणाला, राजा भगवान बुद्धांना सांगतो, भंते माझी आजी गेली, माझी आजी मरण पावली, ती माझ्यासाठी फार प्रिय होती, माझी आजी जी होती ती माझ्यासाठी फार प्रिय होती, तिचं वय 120 वर्ष होतं.
मी तिच्यावर मनापासून प्रेम करत होतो. भंते, जर ती परत जिवंत झाली, राजा प्रसेनजित भगवान बुद्धांना म्हणतो, भंते, जर ती परत जिवंत झाली तर मी राजसिंहासन, हत्तीरत्न, अश्वरत्न काहीही मला नको म्हणेन. मी माझी सगळी संपत्ती, गावे आणि जेवढेही जनपदे आहेत सर्व काही देण्यास तयार आहे. फक्त मला माझी आजी जिवंत पाहिजे आहे. माझी आजी जिवंत झाली पाहिजे. माझी आजी जर जिवंत झाली तर मला हे सगळं काहीही नको. मी सगळं काही गाव, जनपदे, माझं जेवढंही अश्वरत्न, हत्तीरत्न आहे ते सगळं काही मी त्यागून देणार. या क्षणी बुद्धांनी अत्यंत शांत पण ठाम स्वरात त्यांना सांगितलं, महाराज, हा सृष्टीचा नियम आहे. भगवान बुद्ध त्यांना सांगतात, महाराज, हा सृष्टीचा नियम आहे. जो जन्म घेतो त्याचा मृत्यू अटळ आहे. जो व्यक्ती जन्माला आलेला आहे त्याचा मृत्यू अटळ आहे. आपण कुठेही जाऊन जरी लपलो तरी सुद्धा आपण मृत्यूपासून वाचू शकत नाही. ह्या संपूर्ण पृथ्वीवर, ह्या संपूर्ण जगामध्ये अशी कोणतीही जागा नाही की जिथे आपण जाऊन लपलो तर आपली मृत्यू येणार नाही. नखा एवढी सुद्धा जागा नाही आहे. आपण आकाशात किंवा गुफेमध्ये किंवा पर्वतामध्ये जरी जाऊन लपलो तरी सुद्धा जेव्हा आपली मृत्यू यायची असेल तेव्हा ती येणारच. जो व्यक्ती जन्माला आलेला आहे त्याची मृत्यू अटळ आहे. नंबर सगळ्यांचेच लागलेले आहे. कोण आधी जाणार, कोण नंतर जाणार हे कुणालाच माहिती नाही. आणि भगवान बुद्ध अशा प्रकारे त्यांना सांगतात की मृत्यू हा कोणालाही टाळता येत नाही. जसे कुंभाराचे घडे काही कच्चे असतात, काही पक्के असतात, काही मोठे असतात तर काही लहान असतात. एक ना एक दिवस ते फुटणारच आहेत. एवढे काही मोठे, काही कच्चे, काही पक्के, काही लहान असूनही एक ना एक दिवस ते सगळे फुटणारच आहेत. प्रत्येक जीवाला मृत्यूला समोर जावंच लागतो. अशा प्रकारे भगवान बुद्ध त्या राजा प्रसेनजिताला समजवतात की कुंभार जो घडे बनवतो ते घडे एक ना एक दिवस फुटणारच असतात. त्याच प्रकारे प्रत्येक जीवाला मृत्यूला एक ना एक दिवस समोर जावंच लागतो. मरण हे अंतिम सत्य आहे, पण मरणानंतर काय होणार हे त्या जीवाच्या कर्मावर अवलंबून असते. मरणानंतर आपल्यासोबत काय होणार हे त्या सत्वाच्या जीवाच्या कर्मावर अवलंबून असते.
कोणत्याही संपत्तीने, सत्ता प्रतिष्ठेने किंवा अश्रूने मृत्यू थांबत नाही, पण चांगलं कर्म मात्र आपल्याला पुढच्या जन्मात चांगलं ठिकाण देतात. आपण जर चांगले कर्म करू, कुशल कर्म करू, तर त्याचं पुढच्या जन्मामध्ये आपल्याला चांगलं ठिकाण मिळेल. पुण्यकर्माने म्हणजेच कुशल कर्माने आपल्याला सुगती प्राप्त होते आणि पाप कर्माने म्हणजेच अकुशल कर्म केल्यामुळे आपल्याला दुर्गती प्राप्त होते. माणसाने हे समजून घ्यायला हवं, मृत्यू टाळता येत नाही, पण मरणानंतर कुठे जन्म घ्यायचा हे आपल्या हातात आहे. मृत्यूला तर कुणीही टाळू शकत नाही, परंतु मरणानंतर आपल्याला कुठे जन्म घ्यायचा हे फक्त आपल्या हातात आहे. आपली वाणी, आपलं वर्तन आणि आपली इच्छा आणि सर्वात महत्त्वाचं आपलं कृती. आपली वाणी, आपले वर्तन, आपली इच्छा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली कृती म्हणजेच कार्य, आपले कार्य हेच आपली खरी संपत्ती आहे. कितीही आपल्याजवळ पैसा असेल, गाडी असेल, महाल असेल, 10 बंगले असतील, सोनं चांदी असेल, तरीसुद्धा हे महत्त्वाचं नाही, हे आपली खरी संपत्ती नाही. तर आपली खरी संपत्ती काय आहे? आपली वाणी, आपले वर्तन, आपली इच्छा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली कृती, आपले कर्म हे आपली खरी संपत्ती आहे. अशा प्रकारे भगवान बुद्ध राजा प्रसेनजिताला सांगतात. राजा प्रसेनजित शांत झाले. भगवान बुद्धांचं हे सगळं ऐकून राजा प्रसेनजित शांत झाले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळतच होते. आता सुद्धा त्यांच्या डोळ्यातून अश्रू गळत होते, पण आता त्यांना सत्याचा स्पर्श झाला होता, सत्य समजू आला होता त्यांना आणि त्यांनी हात जोडले आणि बुद्धांना वंदन करून नम्रपणे ते म्हणाले. बुद्धांसमोर हात जोडून नम्रपणे वंदन करून राजा प्रसेनजित बुद्धांना म्हणतात, भंते, आज मला समजलं की मी माझ्या आजीच्या मृत्यूवर हक्क सांगू शकत नाही, पण मी तिच्यासारखे जीवन जगून पुण्य करणार. तिने आपल्या जीवनामध्ये जसे पुण्यकर्म केले तशाच प्रकारे मी आपलं जीवन जगून पुण्य करीन, हीच माझी तिला खरी श्रद्धांजली होईल. अशा प्रकारे ते राजा प्रसेनजित भगवान बुद्धांना सांगतात. ही जी कथा आहे ही फक्त प्रसेनजित राजाची नाही, तर ही आपल्या प्रत्येकांची कथा आहे. ही कथा आपल्या प्रत्येकांची आहे. जेव्हा आपण आपल्या प्रिय व्यक्तीला गमावतो तेव्हा त्याचं आयुष्य, त्याचे संस्कार, त्यांची आठवण आणि चांगलं जीवन जगणं हाच त्यांचा खरा सन्मान असतो.
आपण चांगले विचार, चांगली कृती आणि करुणेने भरलेलं जीवन जगलं तर मृत्यूही आपल्याला घाबरणार नाही. अशा प्रकारे जर आपण आपलं जीवन जगलं तर मृत्यू आपल्याला घाबरणार नाही, कारण आपलं कर्म आपल्यासोबतच असेल. म्हणून आपण कुशल कर्माकडे जास्ती भर दिलं पाहिजे, अकुशल कर्माकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. पुण्यकर्म जेवढं जास्ती प्रमाणात होईल तेवढं आपण आपल्या जीवनामध्ये पुण्यकर्म करायला पाहिजे. भगवान बुद्ध सांगतात, पुण्यकर्म कुशल कर्म करू तर आपल्याला सुगती प्राप्त होते, अकुशल कर्म पाप कर्म करू तर आपल्याला दुर्गती प्राप्त होते. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आजपासून कुशल कर्म करायला सुरुवात करूया. अशा प्रकारे आजची ही गोष्ट होती राजा प्रसेनजित आणि भगवान बुद्धांनी सांगितलेला विषय कोणता, तर मृत्यू ही अटळ आहे. साधू साधू साधू. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमो बुद्धाय, जय भीम.